शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांचे स्तर उंचावण्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून पनवेल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. त्यामुळेच अनेक विद्यार्थी दहावी बारावीचे शिक्षण घेत असताना सत्त्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचून दैदिप्यमान यश मिळवतात. हे सर्व कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी केले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह आमदार विक्रांत पाटील, म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, पनवेल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन इक्बाल काझी, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, माजी नगरसेवक मुकीत काझी, नूर पटेल, पोलीस निरीक्षक अभिजित अभंग, मुख्याध्यापक जनाब आरिफ फरदीन पटेल, मोहम्मद नूर पटेल, अमीउद्दीन पटेल, फाजिद पटेल, नासिर अब्दुल हाफिज पटेल, निसार पटेल, आसिफ जुबेर मुल्ला, जुबेर अब्दुल रजाक पटेल, अखिल अधिकारी, बाबा मास्टर, माजी नगरसेविका नाज हाफिज, जैनाब शेख, माजी नगरसेविका शर्फिना हनीफ मुल्ला, फरहद मॅडम, खालिद पिट्टू आदींसह अनेक मान्यवर विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.